Sant Dyaneswar Haripath. Ramakrishna Hari. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवोनिया, तुळशी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने. देवाची ये द्वारी उभा क्षण भरी, तेने मुक्तीचारी साधी येल्या. हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जीवा वेगू करी, वेदशास्त्र उभारी बाह्य सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची एक खुना, द्वारकेचा राणा पांडवा घरी. चौवेदी जाण साही शास्त्र कारण, अठराही पुराणे हरिसी गाती. मंथुनी नवनीता तैसे गे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडी मार्गू. एक हरी आत्मा जीव शिव समा, वाया तू दुर्गमान घाली मान. ज्ञानदेव पाठ हरी हा वैकुंठ, भरला घनदाट हरी दिसे. त्रिगुण असार निर्गुण हे सार, सारा सार विचार हरिपाठ. सगुण निर्गुण गुणांचे अगुण, हरिविना मन व्यर्थ जाय. अव्यक्त निराकार नाही ज्या आकार, जेथुनी चराचर हरसी भजे. ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण मनी, अनंत जन्मांनी पुण्य होय. भावे विना भक्ती भक्ती विना मुक्ती, बळे विना शक्ती बोलू नये. कैसे निदैवत प्रसन्न त्वरित, उगार आहे निवांत शिनसी वाया. सायासे करसी प्रपंच दिनानिशी, हरिशी न भजसी कवण्या गुणे. ज्ञानदेव मने हरिजप करणे, तुटेल धरणे प्रपंचाचे. योग याग विधी येणे नये सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म. भावे विन देव न कळे निसंदेह, गुरुविन अनुभव कैसा कळे. तपे विन दैवत दिदल्या विन प्राप्त, गुंजे विन हित कोण सांगे. ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात, साधूचे संगती तरुणोपाय. साधू बोध झाला तो निरोनी या ठेला, ठाईच मुराला अनुभवे. कापराच्या वाती उजळल्या ज्योती, ठाईच समाप्ती झाली जैसी. मोक्षरेखे आला भाग्य विनटला, साधूंचा अंकिला हरिभक्त. ज्ञानदेवा गोडी संगती सज्जनी, हरी दिसे जनी वनी आत्मतत्वी. पर्वताप्रमाणे पातक करणे, वज्रलेप होणे अभक्तांशी. नाही जासी भक्ती ते अपतित भक्त, हरिशी न भजत दैवहत. अनंत वाचाळ बरळती बरळ, त्या कैसा दयाळ पावे हरी. ज्ञानदेवा प्रमाण आत्मा हा निदान, सर्वा घटी पूर्ण एक नांदे. संताचे संगती मनोमार्गे गती, आकळावा श्रीपती येणे पंथे. रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा, आत्मा जो शिवाचा राम जप.
एक तत्व नाम साधिती साधन, दैताचे बंधन न बांधिजे. नामामृत गोडी वैष्णवा लादली, योगिया साधली जीवन कळा. सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला, उद्धवा लादला कृष्णदाता. ज्ञानदेवा म्हणे नाम हे सुलभ, सर्वत्र दुर्लभ विरळा जाणे. विष्णुविन जप व्यर्थ त्याचे ज्ञान, रामकृष्ण मन नाही ज्याचे. उपजोनी करंटा नेने अद्वैत वाटा, रामकृष्णी पैठा कैसेने होय. दैताची झाडणी गुरविन ज्ञान, तैसे कैसे kirtan घडे नामी. ज्ञानदेव म्हणे सगुण हे ध्यान, नाम पाठ मौन प्रपंचाचे. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. नामासी विन्मुख तो नर पापिया, हरिविन धावया न पावे कोणी. पुराण प्रसिद्ध बोलले वाल्मिक, नामे तिन्ही लोक उद्धरती. ज्ञानदेव म्हणे नाम जप हरीचे, परंपरा त्यांचे कुळ शुद्ध. हरी उच्चारणी अनंत पाप राशी, जातील लयाशी क्षण मात्रे. तृण अग्नी मेळे समरस झाले, तैसे नामे केले जपता हरी. हरी उच्चारण मंत्र पयागाध, पळे भूत बाधा भेने ते ते. ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ, न करवे अर्थ उपनिषेधा. तीर्थव्रत नेम भावे विन सिद्धी, वायाची उपाधी करसी जना. भावबळे आकळे येरवे नाकळे, करतळी आवळे तैसा हरी. पारियाचा रवा घेता भूमीवरी, यत्न परोपरी साधन तैसे. ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुणा, दिदले संपूर्ण माझे हाती. समाधी हरीची समसुखे विना, न साधील जाण दैत्य बुद्धी. बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे, एका केशवराजे सकळ सिद्धी. रिद्धी सिद्धी निधी अब्धीचा उपाधी, जव त्या परमानंदी मन नाही. ज्ञानदेवी रम्य रमले समाधान, हरीचे चिंतन सर्व काळ. नित्य सत्य मित हरिपाठ जासी, कळी काळ त्याची न पाये दृष्टी. रामकृष्ण उच्चार अनंत राशी तप, पापाचे कळप पळते पुढे. हरी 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 मंत्र हा शिवाचा, म्हणती जे वाचा तया मोक्ष. ज्ञानदेवा पाठ नारायण नाम, पाविजे उत्तम निजस्थान. एक नाम हरी दैत्य नाम दुरी, अद्वितक सरे विरळा जाणे. समबुद्धी घेता समान श्रीहरी, शमदामावरी हरी झाला. सर्वागटी राम देहा देही एक, सूर्यप्रकाशक सहस्र रश्मी. ज्ञानदेवा चित्ती हरिपाठ नेमा, मागलिया जन्मा मुक्त झालो. हरिनाम जपे तो नर दुर्लभ, वाचेसी सुलभ रामकृष्ण. रामकृष्ण नामी उन्मनी साधली, तयाशी लादली सकळ सिद्धी. सिद्धी बुद्धी धर्म हरिपाठ आले, प्रपंच निवाले साधू संगे. ज्ञानदेव नाम रामकृष्ण ठसा, हिनी दश दिशा आत्मा राम.
हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय, पवित्रची होय देह त्याचा. तपाचे सामर्थ्य तपनिला मुप, चिरंजीवी कल्पकोटी वैकुंठ नांदे. मातृपितृ भात्रास घोर अपात्र, चतुर्भुज नर होऊनी ठेले. ज्ञान गुड्य गम्य ज्ञान देवा लादले, निवृत्तीने दिदले माझ्या हाती. हरिवंश पुराण हरिनाम संकीर्तन, हरिविन सौजन्य नेने काही. त्या नराला धले वैकुंठ जोडले, सकळ घडले तीर्थाटन. मनोमार्गे गेला ते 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 मुकला, हरिपाठ स्थिरावला तोची धन्य. ज्ञानदेवा गोडी हरिनामाची जोडी, रामकृष्ण आवडी सर्व काळ. जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई. नामा संकीर्तन वैष्णवांची जोडी, पापे अनंत कोटी जन्म त्यांचे. अनंत जन्माचे तप एक नाम, सुगम सुगम हरिपाठ. योग याग क्रिया धर्माधर्म माया, गेले ते विलया हरिपाठी. ज्ञानदेवी यज्ञ याग क्रिया धर्म, हरिविन नेम नाही दुजा. वेदशास्त्र पुराण श्रुतीचे वचन, एक नारायण सार जप. जप तप कर्म हरिविन धर्म, वाउगाची श्रम व्यर्थ जाय. हरिपाठी गेले ते निवांतची ठेले, भ्रमर गुंतले सुमन कळीके. ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शस्त्र, यमे कुळ गोत्र वर्जियेले. काळ वेळ नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष पाही उद्धाराती. रामकृष्ण नाम सर्व दोषाहरण, जड जीवा तारण हरी एक. हरिनाम सार जीवा या नामाची, उपमा त्या देवाची कोण वाणी. ज्ञानदेवा सांग झाला हरिपाठ, पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा. नित्य नेम नाही ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळी. नारायण हरी नारायण हरी, भक्ती मुक्ती चारी घरी त्यांच्या. हरिविना जन्म तो नरकाची पैदाना, यमाचा पाहुना प्राणी होय. ज्ञानदेव पुसे निवृत्तीची चाड, गगनावनी वाड नाम आहे. 7 5 3 दशकांचा मेळा, एक तत्वे कळा दावी हरी. तैसे नवे नाम सर्वत्र वरिष्ठ, तेथे काही कष्ट न लगती. अजबाजपणे उलट प्राणाचा, तेथेही मनाचा निर्धारू असे. ज्ञानदेवाजीने नामे विन व्यर्थ, रामकृष्ण पंथ कमी येला. जप तप कर्म क्रिया नेम धर्म, सर्वागटी राम भाव शुद्ध.
न सोडी हा भाव टाकी रे संदेह, रामकृष्ण टाहू नित्य फोडी. जाती वित्त गोत कुलशील मात, भजका त्वरित भावयुक्त. ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण मनी, वैकुंठ भवनी घर केले. जाणीवने निव भगवंत नाही, हरी उच्चारण पाही मोक्ष सदा. नारायण हरी उच्चार नामाचा, तेथे कळकाळाची रिग नाही. तेथील प्रमाण नेनवे वेदांशी, ते जीव जंतुसी केवी कळे. ज्ञानदेवा फळ नारायण अफाट, सर्वत्र वैकुंठ केली आशे. एक तत्व नाम दृढ धरी मना, हरीशी करुणा येईल तुझी. ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंद, वाचेसी सदद जपाधी. नामा परते तत्व नाही रे अन्यथा, वाया अनेक पंथा जाशील झने. ज्ञानदेवा मौन जपमाळ अंतरी, धरोनी श्रीहरी जपे सदा. सर्व सुख गोडी साई शास्त्र निवडी, रिकामार्ध घडी राहू नको. लटिका व्यवहार सर्व हा संसार, वाया एर झार हरी बिना. नाम मंत्र जप कोटी जाईल पाप, रामकृष्णी संकल्प धरुणी राहे. निजवृत्ती हे काढी सर्व माया तोडी, इंद्रिया सवडी लपू नको. तीर्थव्रती भाव धरी रे करुणा, शांती दया पाहुना हरी करी. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्त देवी ज्ञान, समाधी संजीवन हरिपाठ. हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करी. पुंडलकावरदा vitthal श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. mauli ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. अभंग हरिपाठ अस्ति 28, रचिले विश्वासे ज्ञानदेवे. नित्यपाठ करी इंद्रायणी तेरी, होय अधिकारी सर्वता तो. असावे एकाग्रे स्वस्थ चित्त मनी, उल्हासे करुणी समजवी. अंतकाळी तैसा संकटाची वेळी, हरी त्या सांभाळी अंतर्बाह्य. संत सज्जनांनी घेतली प्रचिती, आळसी मंद मती केवी तरे. श्री गुरु निवृत्ती वचन ते प्रेमळ, तोषला तत्काळ ज्ञानदेव. कोणाचे हे घर हा देह कोणाचा, आत्माराम त्याचा तोची जाणे. मी तू हा विचार विवेके शोधावा, गोविंदा माधवा याची देही. देही द्याता ध्यान त्रिकुट वेगळा, सहस्रदळी उगवला सूर्य जैसा. ज्ञानदेव म्हणे नायनाची ज्योती, या नावे रूपे तो ती तुम्ही जाना. नामा संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीची. न लगती सायास जावे वनांतरा, सुखे येतो घरा नारायणा. ठाईची बैसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा, रामकृष्ण हरी vitthal केशवा, मंत्र हा जपावा सर्व काळ. या विना अनेक असता साधन, वाहतासे अन विठोबाची. तुका म्हणे सोपे आहे सर्वाहून, शहाणा तो धनी घेतो मागे. जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम, जय जय राम. पुंडलिकावरदा vitthal श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. mauli ज्ञानेश्वर महाराज की जय. संत श्रेष्ठ जगद्गुरु श्री तुकाराम महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. रामकृष्ण हरी.
Desk Marathi भक्तिमय चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.